Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. तर तुम्ही इथं बघताय मी मुगाची डाळ आणि तांदूळ घेतलेत. तर आज आपण मुगाची डाळ आणि तांदूळ याची मस्त अशी खिचडी करूया, दाल खिचडी. दाल खिचडी करताना मी ही मुगाची डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेतले, एक एक वाटी. आणि त्याचबरोबर मी इथं एक मोठा टोमॅटो, एक मोठा बटाटा त्याची सालं काढलेत आणि एक मोठा कांदा आणि एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या हे सगळं कट करून घेतले. लसूणसुद्धा मी कट करून घेतलं आहे. तसंच थोडा आपण इथं खडा मसाला वापरणार आहोत. तर ही तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळ आणि ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. या पिवळ्या मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही हिरव्या पाटीचं मुगाची डाळ जरी घेतलं तरी चालेल. घरची जी डाळ असते ती पण फारच उत्तम आहे. तर मी इथं गॅस ऑन करते आणि आता आपण फोडणीसाठी तूप घालूया. एक 2 ते 3 चमचे तूप. मस्त अशी छान एकदम मऊ अशी खिचडी होणार आहे. ही लहान मुलांसाठी म्हणजे सगळे यात जिन्नस जातील. यात तुम्ही भाज्याही ॲड करू शकताय, शिमला वगैरे दुसऱ्या भाज्यासुद्धा तुम्ही गाजर बारीक चिरून बीन्स वगैरे घातलं तरी छान, कारण की ते पूर्ण विरघळायची असं आपण ही खिचडी करणार आहोत, एकदम मऊ अशी वयस्क वृद्धांसाठी. त्याचबरोबर घरात जर कुणी आजारी असेल, एनर्जेटिक आहे, तोंडाला चव नसेल तर ही आपण खिचडी नक्की करू शकतो. फार सोपी आणि झटपट आणि परिपूर्ण असं ही रेसिपी आहे. जिरे मोहरी छान तडतडले. आता आपण कांदा घालूया. कांद्यासोबतच आता आपण हे सगळे खडे मसाले घालू. मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी असलं तरी चालेल, कारण आपण मोठ्यांचा आणि छोट्यांचा विचार करून ही खिचडी करतोय. रात्रीचा एक मेनू म्हणून सुद्धा ही खिचडी मस्तच आहे. आता एक कांदा थोडासा सोनेरी रंगावर आपण परतून घेऊ आणि कांद्यासोबतच आपण आता यात लसूण जे आपण चॉप केलं आहे हा लसूणही यात ॲड करूया. बारीक पेस्ट केली तर पूर्णच विरघळून जाणार, त्यामुळं मी इथं हे कट करून घेतले.
कांद्याचा कलर थोडासा चेंज झाल्यानंतर आपण टोमॅटो आणि बटाट्याचे काप घालू. आता यासोबत एक 2 ते 3 मिरच्या, लाल सुक्या मिरच्या आहेत, तुम्ही वाळलेल्या घेतल्या तरी चालतील. मिरचीचं तिखट बघून तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता मी यात बटाटा आणि टोमॅटो ॲड करते. बटाटा आणि टोमॅटो ॲड केल्यानंतर ना छान व्यवस्थित त्याला एक 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. आता एक 2-3 मिनिटं आपण टोमॅटो बटाटा छान परतून घेतले तेलात. आता मी थोडेसे मसाले आपण त्यात ॲड करूया. हळद आहे, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आपण थोडे थोडेच मसाले घेतलेत कारण आपल्याला जास्त स्पायसी किंवा असं झणझणीत करायचं नाही आहे. तर दाल खिचडी कशी सौम्य असते, म्हणजे फार काही तिखट वगैरे नाही. तर हे सगळे मसाले मी यात ॲड करते आणि व्यवस्थित 1 मिनिटभर परतून घेऊया. मसाले आणि आपल्या ज्या भाज्या आहेत टोमॅटो, बटाटा, मिरची वगैरे अतिशय सुंदर तुम्ही बघू शकताय टेक्स्चर दिसायलाच किती सुंदर दिसतंय. आताच टेम्पटिंग व्हायला लागलंय, बघताच पाणी सुटतं ते तोंडाला. तर आता मी यात डाळ आणि जे तांदूळ आपण धुवून घेतलेत ते आपण याच्यात ॲड करून घेऊया. डाळ आणि तांदूळ मी ॲड केले. आता काही सेकंदांसाठी सगळे मसाले ह्या डाळीला आणि तांदळाला लागतील या पद्धतीने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आणि आता पाणी किती घालायचं, आपण ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने डाळ 1 वाटी आणि तांदूळ 1 वाटी असं आपलं धान्य किती झालं तर 2 वाटी, त्याच्या दुप्पट आपण इथं पाणी वापरणार आहोत. तर मी इथं 4 वाटी पाणी कोमट करून घेतले. आता ते पाणी ॲड करूया. तर पाणी घालून झालेलं आहे. आता मी काय करते, कुकरचं जे झाकण आहे ते झाकण लावून एक मस्तपैकी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. जास्त शिजणं हे दाल खिचडीचं एक खास वैशिष्ट्य. पाणी थोडंसं जास्त झालं तरी हरकत नाही, पण दाल खिचडीमध्ये कसं असतं, डाळ किंवा तांदूळ यांचं हे शीत किंवा असं ही डाळ आहे, हे तांदूळ आहे असं आपल्याला लक्षात येत नाही, पूर्णपणे ती मेल्ट झालेली असते. तर मी झाकण लावून मस्त अशा 3-4 शिट्ट्या काढून घेते. गॅसची फ्लेम मीडियमच आहे, जास्त हाय हीटवर ठेवू नका, एकदम पटापटा शिट्ट्या होऊन जातात. मग ते कसं पूर्ण शिजत पण नाही, मग ते पानसट अशी खिचडी होते. तर मीडियम फ्लेम ठेवूया आणि 3 ते 4 शिट्ट्या आपण ह्याच्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्ण गार झाल्यानंतर आपण हे उघडून बघतोय. मस्तच तुम्ही बघू शकताय हे पूर्णपणे विरघळलेलं आहे. म्हणजे तांदूळ आणि डाळ याची कन्सिस्टन्सी, जे याचं टेक्स्चर आहे तुम्ही बघू शकताय, अगदी ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल. हे असं थोडंसं डेन्स याची ही कन्सिस्टन्सी असते. याचं टेक्स्चर म्हणजे आपल्या भातासारखं ते सुळसुळीत किंवा मसाला भात करतो तसं नाही, तर एकदम असं थोडं पातळ टाईप असतं. तर आपली ही दाल खिचडी तयार आहे. मी सर्व करते मस्तच, एकदम मस्त तुपाची धार टाकून उत्तम असा एक परिपूर्ण मेनू तयार आहे.
तयार आहे दाल खिचडी, मस्त भरपूर तूप घालून, उडदाचं पापड, लोणचं, लिंबू याच्यासोबत अप्रतिम परिपूर्ण अशी ही आपली रेसिपी मस्तच भन्नाट अशा चवीची आहे. नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. एवढं नक्की करा, सगळ्यांनाच खूप आवडेल. Thank you.